नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी माशाचा पाडा दर्गा या रोडवरती उभा आहे. या परिसरामध्ये मांडवीपाडा, माशाचा पाडा, दर्गा असे विविध पाडे या ठिकाणी आहेत आणि या सर्व पाड्यामध्ये जे आहे आजूपर्यंत मीरा भाईंदर महानगरपालिकेने BMCच्या पाण्याची व्यवस्था केलेली नाही. या पाड्यापर्यंत जिथपर्यंत रोड आहे तिथपर्यंत टँकरच्या पाण्याने यांची तहान भागवली जाते, परंतु आता सध्या जे आहे या ठिकाणी टँकरही येणं अवघड झालेलं आहे. गेले 8 ते 10 दिवस झाला आजपर्यंत या ठिकाणी टँकर आलेले नाहीत. विषय असा आहे, भर पावसामध्ये या ठिकाणी आजही भर पावसात काही महिला आपल्या डोक्यावर दोन ताळी हंडे घेऊन या ठिकाणाहून भर पावसामध्ये आपली तहान भागवण्यासाठी, आपल्या घरात पाणी घेऊन जाण्यासाठी या ठिकाणाहून जात आहेत आणि वाड्यापाड्यावरती असणाऱ्या विहिरी, पाण्याचे प्लॅन्ट अशा विविध ठिकाणाहून पाणी आणून आपला पाण्याची जी तहान आहे ती भागवत आहेत, आपल्या परिवाराला पाण्याची व्यवस्था करून या ठिकाणी देत आहेत. परंतु भर पावसामध्ये ज्या महिला पाणी घेऊन जात आहेत त्यांच्या मनामध्ये काय वाटत असेल, मीरा भाईंदर महानगरपालिका एवढं मोठं जे शहर आहे, ज्या शहरामध्ये प्रगतशील शहर म्हणून ओळखलं जातं, या शहरामध्ये जे आहे सर्व ठिकाणी करोडो रुपये खर्च करून विविध योजना आणल्या जातात. या शहरामध्ये मेट्रो प्रकल्पासाठी करोडो रुपये खर्च केले जातात, रस्त्यावरती करोडो रुपये खर्च केले जातात, विविध योजनावरती पैसे खर्च केले जातात, परंतु या ठिकाणी जे वाड्यापाड्यावरती जे आदिवासी बांधव राहतात त्यांच्या पाण्याची सोय केव्हा होणार, या आदिवासी बांधवांना पाणी कधी मिळणार, यांच्या डोक्यावरचा जो हंडा आहे तो कधी उतरणार. प्रगतशील शहर, प्रगतशील राष्ट्र, ज्या डिजिटल इंडिया म्हणून संपूर्ण जो भारत देश आहे डिजिटल इंडिया बनवण्याचं स्वप्न आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं असताना मीरा भाईंदर शहरामधील आदिवासी महिलांच्या डोक्यावरचा जो हंडा आहे आजपर्यंत उतरला गेला नाही. केंद्रामध्ये सत्ता राज्यामध्ये सत्ता, महाराष्ट्रामध्ये सत्ता, परंतु या ज्यांनी सत्ता मिळवून दिली त्याच आदिवासी बांधवांना जे आहे या ठिकाणी पाण्यासाठी भटकंती करावी लागते, पाण्यासाठी पायपीट करावी लागते, पाण्यासाठी भर पावसात भिजत पिण्याची पाण्याची व्यवस्था स्वतःलाच करावी लागत असते. अशा पद्धतीने जर या महानगरपालिका क्षेत्रामध्ये जर नळाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था जर आदिवासी पाड्यापर्यंत पोहोचत नसेल तर या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण होतो. ज्या महाराष्ट्रामध्ये, ज्या मीरा भाईंदरमध्ये, ज्या ठाणे जिल्ह्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब राहतात, त्यांच्या कार्यकर्तृत्वाला सलामच आहे. त्यांचं कार्य जे आहे अप्रतिम आहे. परंतु साहेब, हे जे आदिवासी जे आहेत, जे आदिवासी बांधव जे आहेत, जे वाड्यापाड्यावर जे राहणारे आहेत, या ठाणे जिल्हा जो आहे संपूर्ण आदिवासी जिल्हा आहे, परंतु या काशीमिरा परिसरामध्ये जे राहणारे जे आदिवासी आहेत, आदिवासी बांधव जे आहेत, त्यांची पाण्याची व्यवस्था अद्यापर्यंत झालेली नाही, पाईपलाईन पोहोचलेली नाही, घरात त्यांच्या पाणी अजूनपर्यंत पोहोचलेले नाही. या सर्व आदिवासी बांधवांचा न्याय तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि तुम्हीच करू शकता, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. व तसेच मीरा भाईंदर महानगरपालिका लवकरात लवकर या समस्यावर आपलं लक्ष केंद्रित करून या ठिकाणी माशाचा पाडा, दर्गा रोड, आजूबाजूतील परिसरातील आदिवासी पाडे, या सर्व पाड्यामध्ये जे आहे पाण्याची व्यवस्था, कोणते कोणते पाडे असे आहेत त्या ठिकाणी टँकर जाऊ शकत नाही, त्यांना पर्यायच नाही. त्यामुळे या शहरामधील जे आदिवासी जे पाडे आहेत त्यांना कुठेतरी पाण्याची व्यवस्था करून मीरा भाईंदर महानगरपालिका देईल, हीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. मी एकच या ठिकाणी सांगू इच्छितो की जे आदिवासी महिला ज्या आहेत, ज्या बांधव आहेत, त्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरवून त्यांना त्यांच्या घरापर्यंत पाणी पोहोचण्यासाठी आपण सहकार्य कराल, त्यांच्या या विषयाला आपण महापालिका न्याय द्याल, हीच अपेक्षा. नमस्कार, जय महाराष्ट्र.